वसईच्या सनसिटी परिसरात एक चार चाकी गाडी पलटी झाली आहे. गाडीची ही दृश्य पाहिली तर गाडीचा वेग किती असेल हा अंदाज तुम्ही वर्तवू शकता. सकाळी साडेसहाच्या सुमारास सनसिटी गास रोडवर हा अपघात झालाय. एक सुसाट होंडा गाडी आली, तिने सुरुवातीला डिव्हायडर तोडला, इलेक्ट्रिकचा खांब तोडला आणि ही गाडी पलटी झाली. याच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोक वॉकिंगसाठी येत असतात, मात्र सुदैवाने त्यांना कुठलाही अपघात झाला नाही. गाडीमध्ये चार तरुण होते आणि ते वसई पूर्वेच्या एव्हरशाईन परिसरात राहत होते. तर दुसरीकडे वॉकिंग करणाऱ्या लोकांनी यांना गाडीतून बाहेर काढलं आणि जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. गाडीमध्ये रक्ताचे सडे देखील आहेत, त्यामुळे ह्या तरुणांची परिस्थिती काय आहे हे सध्या सांगू शकत नाही. रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, त्यांनी सांगितलं आहे. इधर होंडा सिटी है ना? होंडा सिटी है ना? हाँ.